स्वप्नात रंग भरताना भाग एकोणचाळीस. लेखिका pihu shirke, शब्दसखी. शुभम मात्र त्यांचं बोलणं आपलं कान टवकारून ऐकत होता. कारण त्याला माहीत होतं आज रुही आईबाबांसोबत बोलणार होती. घरी आल्यापासून शुभम रुहीला शोधत होता, पण कोणाला विचारलं मात्र नव्हतं. पण आता शुभ्राने शुभमच्या मनातला प्रश्न विचारला होता, त्यामुळे शुभमचं लक्ष बाबा काय उत्तर देतात यावरच होतं. रुही नागपूरला गेली आहे कायमची, बाबा शुभमकडे बघत म्हणाले. बाबांचं उत्तर ऐकून शुभम तसाच न जेवता उठून आपल्या रूममध्ये निघून गेला. बाबा मात्र गेलेल्या शुभमकडे बघून गालातच हसत होते. आता पुढे. शुभम आपल्या रूममध्ये आला. त्याला आज खूप एकटं एकटं वाटत होतं. आज रुही नव्हती तर त्याला सारखी रुहीची आठवण येत होती. हॅलो, हां, आपल्या ठिकाणी भेट, काम आहे. शुभमला रूममध्ये थांबू वाटत नव्हतं, त्यामुळे शुभमने अभिला कॉल करून सांगितलं. कॉल कट करून शुभम आपली गाडी घेऊन निघून गेला. पण त्याला जाताना बाबांनी बघितलं होतं. त्याला जाताना बघून बाबा किंचित गालात हसले. मला माहीत आहे शुभम, तू का चालला आहेस. रुहीची सवय झाली आहे तुला आणि तू हे मान्य करणार नाहीस लवकर. पण मला विश्वास आहे तू नक्कीच तिला आणायला जाशील. स्वतःशीच बोलत बाबा झोपायला निघून गेले. काय यार, का बोलावलं इतक्या थंडीमध्ये, किती गार लागत आहे इथे, अभि थंडीत कुडकुडत म्हणाला. असंच, मला घरी बोर झालं होतं म्हणून बोलवलं तुला, शुभम अभिला म्हणाला. तुला तुला कधी बोर होत होतं का? अभि डोळे फिरवून शुभमकडे बघत होता. काही बोलू नकोस. मी काय माणूस नाही का? मला बोर होऊ शकत नाही का? शुभम चिडत म्हणाला. बरं सांग, काय झालं आहे नक्की? का बोलावलं मला? अभि शुभमला म्हणाला. रुही नागपूरला निघून गेली आहे कायमची, शुभम समोर बघत म्हणाला. काय? कधी? आणि तिने मला काहीच का सांगितलं नाही? साधं साक्षीने पण मला काही सांगितलं नाही, अभि ओरडत म्हणाला. हम्म. शुभम. पण का गेली ती? काय झालं अचानक? मी आता आठ दिवस गावाला गेलो होतो तर मला कोणी काही सांगितलंच नाही, अभि बारीक तोंड करत म्हणाला.
सांग की आता तू तरी, की जाऊ मी माझ्या घरी? अभि चिडत म्हणाला. शुभमने अभिला या दोन चार दिवसात झालेल्या सगळ्या गोष्टी सांगितल्या. काय? इतकं सगळं होऊन गेलं आणि मला याबद्दल काहीच माहीत नाही? तू असं नव्हतं करायला पाहिजे शुभम. अरे थोडा तरी विश्वास ठेवायचास ना तिच्यावर. ती पोरगी हे असं कधीच करू शकत नाही हे आम्हाला माहिती आहे. पण तू नवरा असून पण तिच्यावर विश्वास ठेवला नाही का? सगळ्या ऑफिससमोर जर तिला इतकं सगळं बोलला तर ती कशी राहील तुझ्यासोबत? एक सांगू तुला मनापासून, बरंच केलं तिने. कमीत कमी ती तिच्या घरी तरी सुखात राहील. तिचं तुझ्यावर असणारं प्रेम मी माझ्या डोळ्यांनी बघितलं आहे रे. आपण प्रेम करतो त्या व्यक्तीला, त्यातल्या त्यात आपल्याच नवऱ्याला आपण जेव्हा दुसऱ्या बाईसोबत बघतो तेव्हा त्याचा होणारा त्रास मी तिच्या डोळ्यांमध्ये बघितला आहे. पण तरी तिने कधी तुला याबद्दल काही विचारलं नाही. शांतपणे ती सगळं सहन करत होती. अरे तिचे आई बाबा आत्ताच गेले होते. तू आतापर्यंत तिला कधी याबद्दल तरी विचारलंस का? त्याबद्दल तरी तू तिला थोडीफार दया तिच्यासोबत दाखवायची रे. आधीच तिला त्रास काही कमी होता का की तू तिला अजून त्रास दिला? आता थोडा तू पण सहन कर. गेली आहे ना ती तर जाऊ दे तिला. सुखात राहील ती तिकडे. आणि तू स्वतः इथं तुझ्या दिव्यासोबत सुखी राहा. बोलत अभि रागातच निघून गेला. शुभम मात्र जाणाऱ्या अभिकडे बघतच राहिला. शुभमने आपली गाडी बारच्या दिशेने वळवली आणि जोरातच तो बारच्या दिशेने जायला निघाला. बारमध्ये बसून शुभम ग्लासवर ग्लास घेत होता. आता अभि बोलून गेला होता ते शुभमच्या कानामध्ये घुमत होतं. आतापर्यंत रुहीसोबत घालवलेले थोडेफार क्षण ते सुद्धा शुभमच्या नजरेसमोरून जात होते. त्याने रुहीला दिलेला त्रास, तिला दिलेली वागव वागणूक आठवून शुभमला स्वतःचाच खूप राग येत होता. पाच सहा ग्लास पिऊन झाल्यावर, डोकं थोडं शांत झाल्यावर शुभम आपली गाडी घेऊन घरी आला. गाडीचा आवाज ऐकून बाबांनी अभिला शुभम घरी आल्याचा मेसेज केला. अभिनी आधीच बाबांना सांगून ठेवलं होतं तो शुभमला बोलून आला आहे ते. बाबा आणि अभिचाच तर प्लॅन होता तो शुभमला ऐकवण्याचा.
रूममध्ये येऊन शुभम गॅलरीमध्ये जाऊन बसला. पण गॅलरीमध्ये मात्र शुभमला रुहीचेच भास होत होते. नेहमी गॅलरीमध्ये असणारी रुही त्याला गॅलरीमध्ये थांबून वर आकाशात बघताना दिसत होती. शुभम हळूच जाऊन रुही शेजारी जाऊन बसला. मला माफ कर रुही. मी परत असं कधीच नाही वागणार गं. प्लीज यावेळी मला माफ कर. हवं तर जी पाहिजे ती शिक्षा दे मला, पण माफ कर आता. आपण आपल्या नात्याची नवीन सुरुवात करू. एकच चान्स दे मला. जास्त काहीच नको मला. प्लीज रुही, प्लीज. शुभम रुहीकडे बघत बोलत होता. रुही शुभमकडे बघून हळूच गालात हसली आणि गायब झाली. आपला भास होता हे समजायला मात्र शुभमला वेळ लागला नाही. शुभम आज तिथेच गॅलरीमध्ये असणाऱ्या सोफ्यावर जाऊन झोपला. रात्री रुही उशिरा नागपूरला पोहोचली. आता यावेळी आई-बाबांना उठवायला नको म्हणून रुहीने बाबांना पोहोचल्याचा मेसेजच केला. तिच्या मेसेजवर बाबांनी मात्र लगेच कॉलच केला. हॅलो बाळा, आत्ताच पोहोचलीस का? बाबा रुहीला म्हणाले. हो बाबा, पण तुम्ही अजून जागे कसं काय? झोपले का नाही तुम्ही? असे जागत बसू नका, परत आजारी पडसाल. रुही काळजीने बाबांना म्हणाली. ज्या बापाची पोरं बाहेर असतील त्या बापाला झोप कशी येईल बरं? बाबा रुहीला मुद्दाम म्हणाले. शुभम घरी नाही आले का अजून? रुही काळजीने म्हणाली. तो घरी आलाय गं, तू इथं नाही हे त्याला समजलं तर तो पण बाहेर निघून गेला. अजून आला नाही तो घरी. मग त्याचीच वाट बघत आहे मी. एक तर रागात गेला आहे, कोणालाच काही सांगितलं नाही घरात. बाबा मुद्दामून रुहीला म्हणाले. जाऊ दे, तू झोप, आराम कर तू. तू पण दमली असशील ना? चल ठेवतो मी, गुड नाईट आणि काळजी घे बाळा आणि काही लागलं तर नक्की फोन कर. बाबांनी फोन कट केला तसं रुहीने अभिला कॉल केला. हॅलो दादा. रुही: बोल ना रुही, इतक्या उशिरा का कॉल केला आहेस? सगळं नीट आहे ना? अभि: हो दादा, इकडे सगळं नीट आहे. दादा, अभि तुझ्यासोबत आहे का? घरातून रागात निघून गेले, कुणालाच काही सांगितलं नाही. तुझ्यासोबत आहे का ते? रुही म्हणाली. नाही का, आता आम्ही सोबत नाही, पण आम्ही दोघे भेटलो होतो मगाशी. त्यांनी मला सांगितलं तो तुझ्यासोबत कसं वागला ते. त्यामुळे मी त्याला खूप बोललो आणि रागातच माझ्या घरी निघून आलो. त्यानंतर मला माहीत नाही तो कुठे गेला आहे ते.
अभि रुहीला म्हणाला. का बोलला तू दादा त्यांना? नव्हतं बोलायचंच ना, उगाच बोलला. आता इतक्या रात्री कुठे गेले असतील काय माहीत रुही काळजीतच अभिला म्हणाली. तू कॉल करून बघ ना त्याला रुही अभि रुही अभिला म्हणाली. सॉरी रुही, पण मी कॉल करणार नाही. मला राग आलाय त्याचा. त्याला दरवेळी वाटतं तो चुकी करणार, आपण आहेच त्याच्यासोबत. पण यावेळी नाही बोलणार मी. लवकर त्याला त्याच्या चुकीची जाणीव होऊ दे. तुला कॉल करून विचारायचं असल त्याला तर तू कॉल कर, मी नाही करणार. चल बाय, गुड नाईट. काळजी घे स्वतःची आणि काही लागलं तर हक्कानी सांग या भावाला. रुहीने आपल्या मोबाईलवर शुभमचा नंबर डायल केला, पण त्याला कॉल लावायचा की नाही हाच विचार करत रुही मोबाईल हातात घेऊन उभी होती. क्रमशः. काय करल रुही? करल का शुभमला कॉल? जाणून घेण्यासाठी वाचत रहा स्वप्नात रंग भरताना.